धैर्यशील भैया मोहिते पाटील उपस्थित होत आहेत. Welcome, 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 welcome.
Hello hello
शाबास
hello.
शाबास. माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचं या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्याचबरोबर युवा नेते गोविंद भाऊ पवार उपस्थित झालेले, त्यांचं या ठिकाणी स्वागत आहे. शाबास, शाबास, शाबास. रणहलगीच्या निनादामध्ये, रणवाद्याच्या निनादामध्ये माढा लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचं या कुस्ती मैदानासाठी आगमन झालेलं आहे. हिंदू हृदय सम्राट वंदनीय बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मरणार्थ व लोकनेते पैलवान दत्ताप्पा वाघमारे यांच्या पुण्यतिथीनिमित्त आयोजित केलेलं हे मैदान धैर्यशील भैया मोहिते पाटील यांचं स्वागत करतंय. याच लाल मातीने भैया साहेबांना खऱ्या अर्थानं दिल दिलं, धाडस दिलं, लढण्याची ताकद दिली. महिला तारा राणी केसरी कुस्ती स्पर्धा 2023 ला फार मोठं संयोजन आणि नियोजन केलं. या महाराष्ट्राला एक आदर्श घालून दिला. मुलींच्या कुस्तीला खऱ्या अर्थानं वैभव प्राप्त करून दिलं ते धैर्यशील भैया मोहिते पाटील. भैयांचा या ठिकाणी मानाचा फेटा बांधून सन्मान होतोय. आणि 2023 ला भैया साहेबांनी जाहीर केलं तात्यांच्या शुभहस्ते सन्मान होईल. 2026 ला या अकलूज मध्ये महिला महाराष्ट्र केसरी आणि पुरुष महाराष्ट्र केसरी दोन्ही स्पर्धा 2026 ला मी घेणार. टाळ्या करा सर्वांनी जोरदार भैया साहेबांसाठी. 4 वर्ष अगोदर आणि त्यावेळेसच सांगितलं होतं, भैया साहेब आपण येणाऱ्या काळात खासदार होणार. गेल्या वर्षी या मैदानाला आले होते आणि या मैदानामध्ये सांगितलं होतं पुढच्या वर्षी तुम्ही शिवनेरी तालमीच्या मैदानाला येणार, त्यावेळेस या माढा लोकसभा मतदारसंघाचे खासदार असणार. आज भैयासाहेब खासदार झाले. देशाचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्या नेतृत्वाखाली खऱ्या अर्थानं या माढा लोकसभा मतदारसंघातून भैयासाहेबांच्या गळ्यामध्ये विजयाची माळ पडली आणि हनुमंताच्या वाघमारे वस्ताद यांच्या शुभ हस्ते भैयासाहेबांचा सन्मान होतोय. मोहिते पाटील घराणा आणि कुस्ती फार जवळचं नातं. आव्हान स्वीकारणं हे मोहिते पाटील घराण्याच्या रक्तातला गुणधर्म. सहकार महर्षी शंकरराव मोहिते पाटील साहेबांनी खऱ्या अर्थानं या सोलापूर जिल्ह्याच्या कुस्तीला बळ दिलं. त्यांचीच विचारधारणा जपली. विजय मोहिते पाटील दादा असतील, बाळदादा असतील, मदन दादा असतील आणि ही.